नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक चौदा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक दोनशे एकसष्ट ते दोनशे ऐंशी हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत ते ब्रिटिशकालीन संघटना म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या संघटना स्थापन करण्यात आल्या होत्या त्या संघटनांवर आधारित आहेत. तर मित्रांनो, ही सिरीज आपण का पाहतोय, हे व्हिडिओ आपण का पाहतोय? तर मित्रांनो, हे व्हिडिओ पाहण्यामागचे एक कारण आहे की दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा, त्याचबरोबर एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या इतर परीक्षा ज्यांचा सिलेबस एकसारखा असतो, या परीक्षांसाठी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संपूर्ण सिलेबस करण्यासाठी आपण ही सिरीज पाहत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी अभ्यास करत असाल तर व्हिडिओला पूर्ण पहा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच जर तुम्हाला याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ न घालवता पुढे जाऊयात आणि पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक दोनशे एकसष्ट, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही सतराशे चौऱ्याऐंशीला स्थापन करण्यात आलेली एक संघटना होती आणि या संघटनेची स्थापना ही सतराशे चौऱ्याऐंशीला सर विल्यम जोन्स यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. आणि मित्रांनो, स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती तर कलकत्ता या ठिकाणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दोनशे बासष्ट, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल बद्दल पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? याची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशीला विल्यम जोन्स यांनी केली. मित्रांनो, स्थापना विल्यम जोन्स यांनी केली परंतु ती सतराशे चौऱ्याऐंशीला केली होती, अठराशे चौऱ्याऐंशीला नाही. म्हणजे विधान एक चुकलेलं आहे. दुसरं पहा, याचा उद्देश भारतातील शिक्षण व्यवस्था सुधारणे हे होते. मित्रांनो, हे विधान देखील चुकलेलं आहे. ही संघटना शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी नव्हती तर आशियातील इतिहास, नागरी आणि नैसर्गिक पुरातन वास्तू, कायदे, कला, विज्ञान आणि साहित्य यांच्यामध्ये संशोधन करण्यासाठी ही संस्था स्थापन करण्यात आली होती. म्हणजे विधान दोन चुकलेलं आहे. विधान तीन पहा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून राष्ट्रीय महत्त्वाची संस्था म्हणून घोषित करण्यात आली. मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला या संघटनेला दोनशे वर्षे पूर्ण झाली आणि त्यानिमित्त या संघटनेला किंवा या संस्थेला भारतीय संसदेच्या एका कायद्याद्वारे राष्ट्रीय महत्त्वाची संस्था म्हणून घोषित करण्यात आलं. म्हणजे या ठिकाणी विधान तीन बरोबर आहे आणि विधान एक आणि दोन चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेसष्ट, राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या वर्षी आत्मीय सभेची स्थापना केली? मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांनी अठराशे पंधराला आत्मीय सभेची स्थापना कलकत्ता या ठिकाणी केली. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, काही ठिकाणी याचं वर्ष अठराशे चौदा असं देखील नमूद करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही संस्था अठराशे तेवीस पर्यंत कार्यरत होती. अठराशे तेवीसला याचं काम बंद झालं होतं.
प्रश्न क्रमांक दोनशे चौसष्ट, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. विधान अ पहा, अठराशे पंधरामध्ये राजा राममोहन रॉय यांनी ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना केली. ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी अठराशे बावीसला केली होती. आणि विधान दोन पहा, अठराशे बावीसला राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना केली. तर मित्रांनो अठराशे पंधराला राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधाने उलटसुलट केलेली आहेत, म्हणजे दोन्ही विधाने चुकलेली आहेत. तिसरं विधान पहा, पुढे अठराशे अठ्ठावीस मध्ये दोन्ही संघटना एकत्र येऊन ब्राह्मो समाजाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो हे बरोबर आहे. अठराशे पंधराची आत्मीय सभा आणि अठराशे बावीसची ब्रिटिश इंडिया युनिटेरियन सोसायटी किंवा असोसिएशन या दोन्ही एकत्र करून अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? फक्त क, पर्याय क्रमांक हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे पासष्ट, राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेल्या संस्थांचा स्थापनेनुसार योग्य क्रम लावा. मित्रांनो या ठिकाणी पहा, योग्य क्रम लावायचा आहे. आत्मीय सभा आपण पाहिलं अठराशे चौदा किंवा अठराशे पंधरा, आपण अठराशे पंधरा म्हणूया. ब्राह्मो समाज अठराशे अठ्ठावीस आणि ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशन ही अठराशे बावीसची आहे. म्हणजे आत्मीय सभा एक नंबरला असेल, ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशन दोन नंबरला असेल आणि ब्राह्मो समाज तीन नंबरला असेल. म्हणजे आपलं उत्तर कसं असेल? अ क ब, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे, अ क ब. प्रश्न क्रमांक दोनशे सहासष्ट, ब्राह्मो समाजाबाबत खालीलपैकी कोणते किंवा कोणते विधान विधाने योग्य आहेत? मित्रांनो योग्य विधाने ओळखायचे आहेत. अ, त्याने मूर्तिपूजेला विरोध केला. मित्रांनो बरोबर आहे, त्यांनी मूर्तिपूजेला विरोध केला होता. ब, धार्मिक ग्रंथांचा अर्थ लावण्यासाठी पुरोहित वर्गाची गरज नाकारली. मित्रांनो हे देखील बरोबर आहे, त्यांनी पुरोहिताची गरज नाकारली होती. आणि क, याने वेद अचूक आहेत असा सिद्धांत लोकप्रिय केला. मित्रांनो त्यांनी वेदांचं शिक्षण दिलं, परंतु वेद अचूक आहेत असं त्यांचं म्हणणं नव्हतं. म्हणजे या ठिकाणी विधान क चुकलेलं आहे आणि विधान अ आणि ब बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर कसं असेल? फक्त केवळ अ आणि ब ही दोन विधाने योग्य आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आता मित्रांनो ब्राह्मो समाजाच्या स्थापनेची तारीख देखील विचारली जाऊ शकते. तर वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस ला राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक दोनशे सदुसष्ट, राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजाचे दोन शाखांमध्ये विभाजन झाले. भारतीय ब्राह्मो समाज आणि आदी ब्राह्मो समाज या दोन शाखांचे नेते अनुक्रमे कोण होते? मित्रांनो अठराशे सहासष्ट ला काय झालं होतं? अठराशे सहासष्ट ला राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर ब्राह्मो समाजाच्या दोन शाखा निर्माण झाल्या. एक शाखा होती भारतीय ब्राह्मो समाज, जी स्थापन केली होती केशवचंद्र सेन यांनी, आणि दुसरी होती आदी ब्राह्मो समाज, जिची स्थापना केली होती देवेंद्रनाथ टागोर यांनी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर कसं असेल? पर्याय क्रमांक एक, अनुक्रमे केशवचंद्र सेन आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी भारतीय ब्राह्मो समाज आणि आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती.
प्रश्न क्रमांक दोनशे अडुसष्ट, मानव धर्म सभेचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, मानव धर्म सभा याची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे चव्वेचाळीस मध्ये केली होती आणि ही कुठे केली होती तर गुजरातमधील सुरत या ठिकाणी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. तर यामध्ये त्यांच्यासोबत दुर्गाराम मंचीराम मेहता, दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दिनमणी शंकर, दलपतराय, दलपतराम भागुबाई आणि दामोदर दास इत्यादी व्यक्ती होत्या. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसत्तर, पुढील विधाने वाचा आणि योग्य उत्तर निवडा. अ मानव धर्मसभा आणि परमहंस मंडळी यांची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. मित्रांनो, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा अठराशे चव्वेचाळीसला आणि परमहंस मंडळी अठराशे एकोणपन्नासला स्थापन केली. म्हणजे विधान अ बरोबर आहे. ब मानव धर्म सभेची स्थापना सुरत येथे करण्यात आली. मित्रांनो बरोबर आहे, मानव धर्म सभेची स्थापना अठराशे चव्वेचाळीसला सुरत येथे करण्यात आली आणि क परमहंस मंडळाची स्थापना मुंबई येथे करण्यात आली. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. अठराशे सेहेचाळीसला दादोबा पांडुरंग तर्खडकर हे सुरतहून मुंबईला आले आणि अठराशे एकोणपन्नास मध्ये त्यांनी मुंबई येथे परमहंस मंडळीची स्थापना केली. म्हणजे या ठिकाणी तिन्ही विधाने बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन वरील सर्व योग्य हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तर, अठराशे सदुसष्ट मध्ये मुंबईत प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? आता मित्रांनो प्रार्थना समाज लक्षात ठेवा, प्रार्थना समाज म्हटलं की दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर दोघेही याच्यामध्ये समाविष्ट होते. तर मित्रांनो पुढाकार कोणी घेतला होता प्रार्थना समाजाच्या बाबतीत? डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. तर मित्रांनो याचे एक मुखपत्र होतं जे प्रार्थना समाजाद्वारे चालवलं जात होतं, त्याचं नाव होतं सुबोध पत्रिका. काय नाव होतं? सुबोध पत्रिका, लक्षात ठेवा. हे मराठी आणि इंग्रजी भाषेत प्रकाशित होत होतं. प्रश्न क्रमांक दोनशे एकाहत्तर, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी टिंबटिंब हे वृत्तपत्र सुरू केले होते. मित्रांनो आपण आताच पाहिलं सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाद्वारे चालवलं जाणारं वृत्तपत्र होतं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो हे इंग्रजी आणि मराठी या दोन भाषांमध्ये प्रकाशित होत होतं. प्रश्न क्रमांक दोनशे बहात्तर, खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक व सामाजिक सुधारणांचे कार्य केले होते? मित्रांनो या ठिकाणी पहा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि आर जी भांडारकर हे याच्यामध्ये संस्थापक सदस्यापैकी होते. वामन आबाजी मोडक, नारायण महेश चंदावरकर हे देखील होते. विठ्ठल रामजी शिंदे आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे देखील होते. म्हणजे या ठिकाणी पहा गोविंद विठ्ठल कुंटे आणि रावसाहेब मंडलिक हे मित्रांनो हे दोघे नव्हते. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? अ, ब आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक दोनशे त्र्याहत्तर, अठराशे बावन्न मध्ये महाराष्ट्रात कोणत्या पहिल्या राजकीय संघटनेची स्थापना झाली? मित्रांनो महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना म्हणून बॉम्बे असोसिएशनला ओळखलं जातं, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो याची स्थापना अठराशे बावन्न मध्ये सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नला जगन्नाथ शंकरशेठ यांनी केली. तर यामध्ये त्यांच्यासोबत जमशेदजी जिजीभॉय, नवरोजी फुरसुंगी, डॉक्टर भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी आणि विनायक शंकरशेठ यांचा समावेश होता. तर मित्रांनो, यापैकी सर जमशेदजी जिजीभॉय हे बॉम्बे असोसिएशनचे पहिले अध्यक्ष बनले होते. प्रश्न क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर, बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस कोण होते? मित्रांनो, आपण आता पाहिलं सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नला बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली आणि जगन्नाथ शंकरशेठ म्हणजे नाना शंकरशेठ यांनी स्थापना केली आणि जमशेदजी जिजीभॉय हे त्याचे पहिले अध्यक्ष बनले. त्याचबरोबर डॉक्टर भाऊ दाजी लाड हे या संघटनेचे किंवा या संस्थेचे पहिले सरचिटणीस बनले होते. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. आता मित्रांनो, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचं पूर्ण किंवा खरं नाव काय होतं? रामचंद्र विठ्ठल लाड, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोनशे पंच्याहत्तर, मोहमेडन लिटररी सोसायटीची स्थापना नवाब अब्दुल लतीफ यांनी अठराशे त्रेसष्ट मध्ये टिंबटिंब येथे केली. तर मित्रांनो, ही मुस्लिमांसाठीची साहित्यिक संस्था होती आणि याची स्थापना अठराशे त्रेसष्ट मध्ये कलकत्ता या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यानंतर या संस्थेची जागा एकोणीसशे तीस मध्ये मुस्लिम इन्स्टिट्यूट ऑफ कलकत्ता याने घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक दोनशे शहात्तर, टिंबटिंब येथे सर सय्यद अहमद खान यांनी सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. मित्रांनो, सायंटिफिक सोसायटी ऑफ इंडिया याची स्थापना अलीगड या ठिकाणी सर सय्यद अहमद खान यांनी अठराशे चौसष्ट ला केली होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, अलीगड. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी सर सय्यद अहमद खान यांनी अठराशे पंच्याहत्तर ला मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली, ज्याला पुढे अलीगड मुस्लिम विश्वविद्यालय असं देखील नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सत्याहत्तर, सन अठराशे सहासष्ट मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणत्या शहरात झाली होती? मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना ही दादाभाई नौरोजी यांनी अठराशे सहासष्ट मध्ये लंडनला केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, पुढे अठराशे एकोणसत्तर ला ही संस्था भारतामध्ये स्थापन करण्यात आली आणि सुरुवातीला याची स्थापना मुंबई या ठिकाणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. आता मित्रांनो, योग्य विधाने ओळखायचे आहेत. अ पहा, भारतीय देशभक्त संघाची स्थापना मुस्लिमांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी करण्यात आली. मित्रांनो, भारतीय देशभक्त संघ हे मराठीमध्ये ट्रान्सलेशन आहे, याचं इंग्लिशमध्ये काय आहे तर इंडियन पॅट्रियोटिक असोसिएशन. याची स्थापना मुस्लिमांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी करण्यात आली होती. मित्रांनो, विधान अ बरोबर आहे. विधान ब पहा, या संघटनेची स्थापना राष्ट्रीय चळवळीला पाठिंबा देण्यासाठी करण्यात आली होती. तर मित्रांनो नाही, राष्ट्रीय चळवळीला दडपून त्या ठिकाणी लोकांना शांत करण्यासाठी ही संघटनेची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे विधान ब चुकलेलं आहे. क, या संघटनेने ब्रिटिश सरकारला तुष्टीकरणाचे साधन म्हणूनही काम केले. तर मित्रांनो, या ठिकाणी तुष्टीकरण म्हणजे काय तर शांत करणे. तर या ठिकाणी या संघटनेने ब्रिटिश सरकारसाठी लोकांना शांत करण्याचं काम केलं, म्हणून या ठिकाणी हे विधान बरोबर आहे. म्हणजे विधान अ आणि क बरोबर आहे, तर विधान ब हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन अ आणि क ही विधाने बरोबर आहेत, योग्य आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणऐंशी, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी टिंबटिंबमध्ये केली. मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई या ठिकाणी केली आणि ती अठराशे पंच्याहत्तर ला केली. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याची स्थापनेची तारीख विचारली तर काय असेल? सात एप्रिल अठराशे पंच्याहत्तर ला मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दोनशे ऐंशी, अठराशे त्र्याण्णव मध्ये आर्य समाजात खालील मुद्द्यांवरून फूट पडली. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आर्य समाजाची विचारधारा आणि ब्राह्मो समाजाची विचारधारा यामध्ये साम्य होतं. तर मित्रांनो या ठिकाणी मूर्तिपूजा, बहुदेववाद, जादूवर विश्वास, पशुबळी आणि श्राद्धांद्वारे मृतांना अन्न देणे या गोष्टींवर या संघटनेने हल्ला केला होता, म्हणजे टीका केली होती. तर मित्रांनो त्यांनी जाती व्यवस्था आणि विधवा पुनर्विवाह, धर्मांतरांची शुद्धी ही कामं केली. तर मित्रांनो यासाठी त्यांनी शुद्धी चळवळ उभारली होती. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये मांसाहार विरुद्ध शाकाहार आणि इंग्रजी विरुद्ध संस्कृत आधारित शिक्षण या दोन गोष्टींमुळे फूट पडली. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन फक्त अ आणि ड हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिला इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक चौदा. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिले? प्रश्न क्रमांक दोनशे एकसष्ट ते दोनशे ऐंशी. आणि मित्रांनो हे प्रश्न आपण का पाहतोय तर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या आणि एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी, ज्याचा सिलेबस सर्वत्र सारखाच असतो. या स्पर्धा परीक्षांसाठी संपूर्ण सिलेबस प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात पूर्ण करण्यासाठी आपण ही सिरीज सुरू केली आहे. तर मित्रांनो या सिरीजमधील व्हिडिओ तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच या प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचाव्यात यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.